नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Department of Post, Ministry of Communication, Government of India यांच्या जी डी एस या पदासाठी मेगा भरती इथे निघालेली आहे. चौवेचाळीस हजार प्लस पदे या पोझिशनचे भरले जाणार आहेत. तर त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लिस्टमध्ये circle circle name, language name आणि कास्ट वाईज इथे जागा दिलेल्या आहेत. टोटल जागा लास्टमध्ये दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्रासाठी आपण बघूयात. महाराष्ट्र सतरा नंबरला इथे आहे. कोकणी आणि मराठी भाषेत हे असणार आहे. तर पहिल्या सर्कलसाठी सत्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर अठरा नंबरला महाराष्ट्र आहे, जिथे फक्त मराठी असणार आहे. तर यासाठी टोटल तीन हजार त्र्याऐंशी जागा महाराष्ट्रासाठी आहे. पहिलं हे महाराष्ट्र कोकणी म्हणजे गोवासाठी ते रिझर्व असतं आणि महाराष्ट्र यासाठी तीन हजार त्र्याऐंशी जागा इथे भरल्या जाणार आहे. टोटल जागांची वॅकन्सी चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस आहे. सो पदाचं नाव आहे ग्रामीण डाक सेवक. ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल जुलै दोन हजार चोवीस. तर यात दोन पोझिशन असतात. Application are invited from a eligible candidates to fill the vacant post of ग्रामीण डाक सेवक, branch post master B P M आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर डाक सेवक या दोन पोझिशन्स इथे आहेत. महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, India Post G D S online dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहे. सो महत्त्वाच्या डेट लक्षात घ्या. Registration and submission of online application जे आहे ते पंचवीस पंधरा सात दोन हजार चोवीस, पंधरा जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहे. पंधरा जुलै ते पाच ऑगस्ट लास्ट डेट आहे. फॉर्ममध्ये करेक्शन, एडिट असेल सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट, दोन दिवस देण्यात आलेले आहेत करेक्शन किंवा चेंज असेल तो करण्यासाठी. सो ब्रांच पोस्ट मास्टर याचा जॉब प्रोफाईल इथे दिलेला आहे. तुम्हाला या पदामध्ये काय काय करावं लागेल. असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टरसाठी सुद्धा इथे दिलेला आहे.
इमॉल्युमेंट अँड अलाउन्सेस इथे आपण बघूयात. तर branch post master T R C A slab जो आहे, तर तो बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपयाचा आहे आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर या पदासाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपयाचा हा स्लॅब आहे. The G D S are paid emolument in form of a time related continuity allowances which carry an annual increment of three percent, subject to fulfillment of a conditions as given in the G D S rules. They are also entitled to dearness allowance on T R C A as declared by Government of India from time to time. The G D S are also entitled to some other allowances and social security benefits, which includes G D S gratuity and service discharge benefit scheme akin to new pension scheme applicable to regular employee, whose details are given under the G D S rules and official website of the department. The initial engagement of G D S is made in the following basis T R C A slab. So following बेसिसला T R C A स्लॅबमध्ये त्यानंतर रेग्युलर तुमची इथे recruitment ही होऊन जाते. सो मिनिमम एज जे आहे ते अठरा वर्ष आहे, मॅक्झिमम चाळीस वर्ष आहे, सब्जेक्ट टू रिलॅक्सेशन. एज रिलॅक्सेशननुसार ते असणार आहे. So relaxation in upper age limit जे आहे, तर एस सी एस टी पाच, O B C non creamy layer तीन, इकॉनॉमिकल विकर सेक्शन त्यांना कुठलेही रिलॅक्सेशन नाही आहे. पर्सन विथ डिसॅबिलिटी दहा, person with disability plus O B C असेल तर तेरा आणि person with disability S C S T असेल तर पंधरा वर्षाचं रिलॅक्सेशन यात आहे. सो एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. Educational qualification for engagement of G D S is secondary school examination pass certificate, tenth standard with passing marks in mathematics and English conducted by any recognized board of school of education. So tenth standard pass असणं गरजेचं आहे. Other qualification: knowledge of computer, knowledge of cycling and adequate means of a livelihood. So या पद्धतीचे रिक्वायरमेंट इथे दिलेली आहे.
सो सिलेक्शन क्रायटेरिया असेल, the applications will be shortlisted for engagement on the basis of a system generated merit list. The merit list will be prepared on the basis of a mark obtained, conversion of a grades points to marks to in secondary school examination tenth standard of recognized board aggregated to percentage to the accuracy four decimals. For applicants where secondary school examination of a tenth standard mark sheet contain the marks as mentioned in each subject or mark of grade. So इथे इथे ग्रेड पॉईंट्स ऑफ पॉईंट्स दिलेले आहेत, त्या पद्धतीने मार्क्स इथे दिले जातील. सो महत्त्वाचा तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे पाच ऑगस्टचा अगोदर. ज्या कॅन्डिडेट्सला टेन्थमध्ये चांगले मार्क्स असतील ते या फॉर्म फिल करू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.